आज रोज 10 ते 15 atmahatya होते, रोज होते. एवढे तर युद्धातही मरत नाही लोक. 3500 मध्ये सोयाबीन विकावं लागली आणि त्याने atmahatya केली. त्याच्याबरोबर 9-7 महिन्याचं बाळ पोटात असणारी त्याच्या पत्नीने atmahatya केली. एक बॅनर लावला नाही गावाला का 6 लाख शेतकरी मरण पावले, त्याचं दुःख बावनकुळे तुमच्या चेहऱ्यावर कधीच दिसलं नाही. हे दुःख दिसत नाही. म्हणजे रोज त्याला मी तर म्हणतो एखादा तो खुनकार वाघ असतो ना, त्याच्यासमोर उभा केल्यासारखा शेतकऱ्याची अवस्था आहे. तो कधी खाईन काय सांगता येईल. आमदार शेतकरी आहे, अजित पवार शेतकरी आहे, अजित नवले ठीक आहे, पण अजित पवार कसं काय शक्य आहे? म्हणून हे जे शेतकरी आहे हे काढावंच लागेल. तुम्ही गोरक्षणाला अनुदान देतात, गोरक्षणातल्या तुम्ही 4 गाई जर तुम्ही काय म्हणतो ते गोरक्षण तयार गोशाळा तयार केली का त्याला अनुदान आहे, पण शेतकरी घरी जेव्हा गाय ठेवतो त्याला अनुदान नाही. गावात आता शेती करणं हे आमच्या तुमच्यासाठी मोठ्या अडचणीचा विषय येईल आणि मजुरीला स्थिर करण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून आम्हाला मिळू शकतं. पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGS मध्ये कसे घेता येईल. सगळ्यात मोठं शेतीला येणारं चॅलेंज जर कोणतं असेल तर ते मजुरीचंच राहणार आहे. आणि जर विषमुक्त शेती पाहिजे असेल तर विषमुक्त शेतीसाठी तुम्हाला समोर यावं लागेल सरकार. मला तर असा प्रश्न पडला आहे की शेतीमालाला भाव नाही, शेतीचे भाव कसे काय वाढतात? राजकारणात काही झालं तरी बेहत्तर, पण मी शेतकऱ्याचा मुद्दा सोडणार नाही. अशा विचित्र अवस्थेमध्ये कसं लढावं आणि कोणतं शस्त्र घेऊन लढावं हा मोठा प्रश्न आहे. कारण सध्या देशामध्ये अधिकची असलेली धार्मिकता दोन्ही बाजून, म्हणजे मुस्लिमांमध्ये ते नाही आहे आणि हिंदूमध्ये नाही आहे असंही नाही, ते इतरमध्ये आहे. दलित म्हणून काही लोक पेटून उठतात, जसं आपण सांगितलं ओबीसी म्हणून, मराठा म्हणून, कोणी मुस्लिम म्हणून, कोणी हिंदू म्हणून. आणि मला तर दोन्हीचा फटका बसला. म्हणजे एका इकडे बटेंगे कटेंगे होतं आणि दुसरं इकडे ते काय फतवा होतं. म्हणजे फतव्यानं सांगितलं का आता इकडे मारा, मी मधातच अटकलो राहिलो. तर या सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये आता हक्काच्या लढाईसाठी कोण कसं तयार होईल हा मोठा चिंतेचा विषय आहे. जेव्हा आपण सगळे गावाखेड्यात फिरतोय तेव्हा 25 ते 30 लाख लोक कर्जबाजारी आपल्या सध्या तरी महाराष्ट्रात आहे. त्यातले 4-5 लोक बाहेर काढणं किती कठीण जातं आपल्या लक्षात आलं असेल, फार कठीण जातं. एखाद्या जातीच्या मुद्द्यावर किती ते सोपी होऊन जातं लढाई आणि ते हक्काची लढाई किती कठीण होऊन जातं हे आम्ही सगळे राजाभाऊ सगळे सगळे भोगतोय आपण. कारण हक्काच्या लढाईला फार ताण लागतोय आणि ते फार हुशारीनं लढावं लागतं. काल शरद जोशी साहेबांच्या समाधीस्थळी गेलो आणि बरेच लोकांनी तिथं प्रश्न, ह्या निर्णय चुकला, तो निर्णय चुकला. काही असे लोक होते का जोशी साहेबांना हा निर्णय नाही घ्यायला पाहिजे होता, तो तिथं चुकला होता. तर मी मनात विचार करत होते का आंदोलकांनी एक जरी निर्णय चुकला तर त्याला लात मारून बाहेर काढतात लोक, पण शरद पवार साहेबांना किती निर्णय चुकवले आणि आताचे बाकीचे किती निर्णय चुकत आहे त्याला मात्र कोणी म्हणत नाही. म्हणजे राजकारणी लोकांना चुकावं आणि त्यांना बरोबर सांभाळावं आणि आम्ही पण सांभाळतो. पण आंदोलक म्हणून काही जसं सुकानो संपाच्या काळात झालंय, कानात बोलला तर लोकांना अफवा करून टाकली, काय बोलला कानात. अरे ही जी मानसिकता आहे ना लोकांमधली, ही फार विचित्र आहे आणि ते काढली पाहिजे आपण. म्हणजे एखादी थोडी जरी चूक झाली, एखादा निर्णय घेताना थोडा, हे तर छत्रपतीच्या काळा त्यांच्या वेळेस झाली, बाबासाहेबांच्या वेळेस एक दोन चुका काही ठिकाणी झालेल्या आहेत. चुका म्हटल्यापेक्षा आपण त्याला चुका म्हणणार नाही, आपण एवढे मोठे नाही आहे, परंतु काही गोष्टी तर कमी जास्त होतच ना. पण आंदोलक म्हणून जर आम्ही थोडं जरी मागं पुढं केलं तर त्याला लगेच बदनाम करून सोडण्याची व्यवस्था आपल्यामध्ये आहे आणि ते व्यवस्थित आम्ही पाहतो राजकारणी लोक तसा सत्तेतले लोक फायदा घेत असतात. आणि म्हणून आम्ही लक्षात घेतलं पाहिजे का आंदोलन करताना ह्या फार, मी आता दिव्यांगाचं आंदोलन गेल्या 15-20 वर्षापासून करतोय. 82 शासन, 182 शासन निर्णय आम्ही एक एक शासन निर्णयासाठी चार चार आंदोलन करावं लागलं एका एका मागणीचं. तेव्हा दोन शासन निर्णय हाती यायचे, त्याच्यात चुका करून ठेवायचे, शासन निर्णय काढल्यानंतर मुद्दामून चुका करायचे, पुन्हा ते दुरुस्त करा, पुन्हा ते आंदोलन करा, असं करत करत म्हणजे इकडे जेवढे शासन निर्णय निघाले त्याच्या दुप्पट आमच्यावर गुन्हे दाखल झाले. 182च्या मोबदल्यात आम्हाला काय भेटलं तर 250 गुन्हे अंगावर दाखल होऊन गेले. हे या सगळ्या भानगडीमध्ये आम्ही आता कसं व्यवस्थित गेलो पाहिजे हे फार महत्वाचं आहे. त्यांनी सांगितलं का, अजितदादांना सांगितलं का जे समान मुद्दे आहेत ज्याच्यावर कुठं वाद विवाद होऊ शकत नाही, किमान त्यासाठी सुद्धा एकत्र बसणं फार महत्वाचं आहे. आता तुरीचे भाव आफ्रिकेमध्ये फक्त 5,000-5,000 रुपये क्विंटल आहे आणि आम्ही 75 लाख टन तूर आयात पण करून चुकला तुरीची डाळ. आता तुमच्या मुद्द्याप्रमाणे पुन्हा अडचणी देण्याची शक्यता आहे. म्हणजे यावर आपण चर्चा करू शकतो, कारण जगामध्ये कधी भाव कसे पडणार आणि काय राहणार त्याचाही मोठा अभ्यास आपण समोर मांडावा लागेल. का गेल्या 20-25 वर्षामध्ये जगाच्या बाजारपेठेमध्ये आमच्या भावाची काय घसरण झाली, काय कशा पद्धतीनं ते समोर गेले, याचा अभ्यास करणं फार महत्वाचं आहे. आणि मग हमी भावाची लढाई ही आता आम्ही पाहतोय का अर्ध्या अधिक संघटना हमी भावाची लढाई लढतोय. ते म्हणतात का नाही हमी भावाचा कायदा करा, आणि कायदा करत असेल तर त्या भावात हमी भावामध्ये दुरुस्ती पण करा, कारण जे भाव आता आपण काढतो आहे ते फार अन्यायकारक आहे, ते काही चांगले असं नाही आहे. पण एकदा हमी भावाची लढाई लढत असताना आम्ही पाहतो तो कायदा करून तो खरेदी झाला पाहिजे. आजही 10% आज हमी भावात आमचा माल विकत घ्यावं याच्यासाठी आम्हाला भीक मागावं लागतं, इतकी वाईट अवस्था आमच्याकडे आहे. आणि मग या सगळ्या याच्यातून आम्हाला बसून कुठेतरी त्याचा एक मत तयार करणार, सरकार तर हे पाहतच का यामध्ये दोन मतं तयार झाले पाहिजे. कसं आहे, धार्मिक आणि जातीच्या लढाईमध्ये दोन मतं कधीच तयार होत नाही, पण हक्काच्या लढाईमध्ये खूप टेक्निकली आहे, हे समजून घेणंही कठीण आहे. म्हणजे अयोध्यामध्ये राम मंदिर होतं का मस्जिद होती याला काही जास्त अभ्यास करायची गरज नाही आहे, पण शेतीचे मालाचे भाव, शेतकऱ्याची कशी लूट होते याच्यात प्रचंड अभ्यास करावा लागतं, प्रचंड डोकं लावावं लागतं. थोडंसं काही चुकलं तर लगेच दुसरी काही बाजू तयार होत आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीमध्ये खूप बारीक लक्ष घालून मला असं वाटतं का आज आपण इथं एकत्र आलो, आता एवढेच लोक एकत्र येऊन फक्त स्टेजवरचे त्याच्यामध्ये एक समान कार्यक्रम आपण सरकारसमोर ठेवणं फार गरजेचं आहे. आणि तो जर ठेवला आपण तर मला वाटतं एक चांगल्या प्रकारचं वातावरण कसं आहे, आंदोलन माणसाला जिवंत ठेवतं, दिलासा देतं, निव्वळ सरकारलाच ते प्रश्नचिन्ह निर्माण करत नाही, तर ज्या शेतकऱ्यांच्या डोक्यात प्रश्न आहे त्याचे प्रश्न सोडण्याचं काम हे आंदोलनाच्या माध्यमातून होत असते. ही सगळ्यात मोठी उपलब्धी आहे. आज आपण पाहतोय का आंदोलन बरेच पत्रकार आम्हाला विचारतोय तर काय झालं तुमच्या मागणीचं, पण त्यांच्या डोक्यापुरता विचार काय, आंदोलन म्हणजे काय, तर मागणी पुरी केली झाली पाहिजे. काय बटन दाबला लाईट लागला असं थोडं असतं. आंदोलनाला प्रचंड काळ आम्ही पाहतो, स्वातंत्र्याची लढाई आम्हाला 150 वर्ष लढावं लागली, लहान गोष्ट थोडी आहे. पंजाबचे शेतकरी 13 महिने 700 लोक मृत्यू पावले, त्याच्यानंतर जे काही बदल झाला असेल तो बदल झाला, कायदे मागे घेतले, ते काही फार फार सोपं नाही आहे. जाती धर्माची लढाई कुठं पेटन कुठं भडकन आणि त्याचा परिणाम आम्ही पाहतो जेव्हा मतावर होतं हे दिसतं, सरळ सरळ दिसतं. पण हक्काच्या लढाईमध्ये मतावर परिणाम होत नाही. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे शरद जोशी पडले ना, आमदारकीमध्ये पडले, ज्यांनी लाखो शेतकऱ्यांचं आंदोलन, त्यावेळेस शरद जोशी जर कदाचित जर आम्ही पाहतोय ते आंदोलन छेडलं नसतं तर आमचे आज काय हाल झाले असते सांगायची काही वेगळी गरज नाही आहे. पण एका पानटपरी माणसाकडून पडले गेले, मोठं चिंतन म्हणजे मोठा विषय आहे का, ज्यांनी अवघा महाराष्ट्र अख्खा देश आम्ही पाहतोय शेतकऱ्यासाठी उभा केला आणि ते शरद जोशींना पडावं लागलं, ही काही साधी गोष्ट नाही आहे. बाबासाहेब आंबेडकर दोनदा निवडणूक हारले, म्हणजे या सगळ्या याला भय का नाही, सरकारला तुमच्या शेतकरी आंदोलनाची भीती का नाही वाटत, ह्याचं मूळ आम्ही तपासलं पाहिजे. आणि ते जिथपर्यंत आम्ही त्या मुळापर्यंत जात नाही ना, कारण आंदोलनापेक्षा ना मताची भीती जास्त असते. आणि ज्या दिवशी तुमच्या मताची भीती जेव्हा निर्माण होईल ना, मी सांगतोय आंदोलन करायची गरजच पडणार नाही. पण शेतकरी हा पक्षाच्या गुलामीत व्यवस्थित गुंडाळला गेलेला आहे. प्रत्येक गावात आता जे काही तरुण आहे ते प्रत्येक पार्टीतच आहे ना हो. कोणी राष्ट्रवादीचा काही तरुण राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, आधी काय वेगवेगळे पक्ष असेल, तो व्यवस्थित त्याचे झेंडे घेऊन घट्ट पकडून आहे गावागावात. तो तरुण तिथं घट्ट पकडून झेंडे पकडून असल्याला काही हरकत नाही, परंतु बाप मेल्यानंतरही तो सुद्धा झेंडा सोडत नाही ना, याचं दुःख सध्या आम्ही पाहतोय, अनुभवत आहे. सगळ्यात मोठं दुःख आहे का त्याला पक्षाची लढाई लढलं पाहिजे, पक्ष राजकारणात त्यांना मजबूत ठेवला पाहिजे, पण बाप कोसळतोय तेव्हाही तो झेंडा सोडत नाही, याचं सगळ्यात मोठं म्हणजे हे सगळ्यात मोठं आमच्यासाठी मोठी गंभीर गोष्ट समोर आहे. तेव्हा आपण जेव्हा पाहतोय गावागावामध्ये का ही जी व्यवस्था आणून ठेवलेली आहे राजकारणी लोकांनी, हे तुमच्या हक्काच्या लढाईपासून तुम्ही व्यवस्थित दूर गेले पाहिजे, हे त्याच्या मागचा मूळ उद्देश आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात तर आता ओबीसी मराठा एवढा वाद तुम्ही पाहतोय, जागोजागी पाहतोय, प्रचंड ताकदीनं तो समोर येत आहे आणि ते जाणीवपूर्वक आहे. सगळं व्यवस्थित त्याला कुठेतरी मूळ मागणीला छेद बसण्याचाही काही प्रमाणात तो प्रयत्न केला जात आहे. आणि ते कधी कधी आपण पाहतोय त्याच्यात जातो पण आपल्याला माहीत पडत नाही अशा प्रकारची व्यवस्था, कारण वातावरण तसंच होऊन जात आहे. आणि त्या वातावरणात गेल्यानंतर आपण म्हणतो ना, जसं रमी खेळता खेळता लुटून जातो मरतं पण माहीत पडत नाही की हा डाव आपल्यासाठी चुकीचा होता. ह्या सगळ्या व्यवस्थेच्या मध्ये आपल्या आंदोलनाच्या दिशा आणि त्याचा व्यवस्थित आम्ही पाहतोय का कमी काळामध्ये कसं घेरल्या जाईल सरकारला, कारण येत्या काळात आता निवडणुका आहे, जिल्हा परिषद, नगरपालिका, आणि या काळात जर अगोदर जर रान आपण थोडं उठवलं तर मला नक्की आशा आहे का कर्जमाफीने तुमच्या भाषेत कर्जमुक्ती सरकार केल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण जर सगळे एकत्र होऊन जर उभे राहिलो तर ते सहज शक्य आहे. आणि मग या सगळ्यासाठी आज आपण पाहतो का उत्पादन अधिक वाढण्यासाठी आपण सगळे प्रयत्न केले. असं नाही आहे का शेतकऱ्यांना प्रयत्न केले नाही किंवा सरकारनं काही कुठं, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी केलेल्या आहे. तरी अधिक एक नवीन तंत्रज्ञान आपण घ्यायला काही हरकत नाही, कारण ते उत्पादन वाढवासाठी ते महत्वाचं आहे. पण ते उत्पादन केल्यानंतर त्याचं उत्पन्न कसं वाढेल याच्यासाठी तुम्ही म्हटलंय का व्यापाराचं स्वातंत्र्य शेतकऱ्याला असलं पाहिजे, मान्य आहे, असायलाच पाहिजे.
ते काही नाही कोणी म्हणणार नाही. पण जेव्हा व्यापाराचं स्वातंत्र्य असताना जर जगामध्ये काही अडचणी आल्या तर आम्हाला आज आम्ही पाहतोय का त्याच्या बाबतीत जे दोनही गोष्टी, एका इकडे व्यापाराचं स्वातंत्र्य असताना हमीभावाच्या बाबतीत एक चांगल्या प्रकारचा कायदा कसा येईल किंवा त्या हमीभावामध्ये काय दुरुस्ती करता येईल याचंही चिंतन मंथन करणं गरजेचं आहे. होऊ शकतं त्याच्यामधून चांगली मागणी एक समोर येऊ शकते. कारण हे जर आपण जर या मागणीबाबत जर आपण अजूनही अस्थिर असलो तर सरकार आम्हाला अस्थिर करायला वेळच लागणार नाही. आणि म्हणून दुसरं आम्ही पाहत होतोय का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGS मध्ये कसे घेता येईल. आखरी हमी भाव मागितला तर त्याची खरेदी किती होतं हा प्रश्न आहे आणि त्या हमी भावामध्येच खोट आहे, म्हणजे ते चुकीचेच हमी भाव आहे, त्या हमी नाही भावही नाही, अशा सगळी अवस्था आहे. आणि मग उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद आपल्या मागणीमध्ये काय असेल, आपण 3-4 मागण्या ठेवावं लागेल सरकारमध्ये. आणि मग पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं जर MREGS मध्ये कव्हर केले. आता मला त्या पहिल्या जेव्हा आम्ही रायगडच्या उपोषणाला बसलो तेव्हा मुख्यमंत्र्यांसोबत आमची बैठक झाली आणि मुख्यमंत्र्यांना सरळ काढला तो शब्द, त्यांनी सांगितलं का तुमची जे तूर असेल, सोयाबीन असणार किंवा इतर जे काही कडधान्याचे पिकं आहे हे एका वर्षासाठी आहे आणि तिथे कसं काय MREGS लागू पडणार आहे. आणि MREGS हा आम्ही पाहतो का निरंतर रोजंदारी आणि निरंतर काही वस्तू निर्माण झाल्या पाहिजे अशासाठी त्या MREGS निर्माण झाली. परंतु त्या 264 मध्ये 1, 2, 3 ठिकाणी आम्ही जेव्हा त्याचं वाचन केलं तेव्हा मुख्यमंत्र्याला समजून सांगितलं का आपण वनावर गवत लावासाठी पैसे देतो का नाही देत, ते MREGS मधूनच देतोय. म्हणजे वन जमिनीवर तुम्हाला गवत लावासाठी MREGS मधून पैसे देता येतं आणि आम्ही तर चाराच उपलब्ध करतोय, तूर असेल, सोयाबीन असेल, तुमचं ऊस असणार, तुमच्या इकडे कपाशी असणार, हा चाराच उत्पादक आहे. हे तिकडे चाराही आम्ही पाहतो, तो वनचारा आपण जो काही MREGS मधून देतोय तोही वनचारा एकाच वर्षासाठी आहे आणि आमचं पीक एक वर्षासाठी आहे. म्हणजे या सगळ्या ह्याच्यामध्ये MREGS मध्ये जर आपण याला म्हणजे ह्या सगळ्या मागणीमध्ये किमान आता एक प्रस्ताव तयार झालेला आहे. ते म्हणून म्हणून मोठ्या मुश्किलनं त्यांनी एक तयारी दाखवली. मी त्यांना सांगितलं का तुमच्याजवळ पैसा नाही ना, 2,500 कोटी रुपये आपला रोजगार हमी योजनेमध्ये सध्या उपलब्ध आहे आणि 2,500च्या कोटीच्या मोबदल्यात आम्हाला सरकार, केंद्र सरकार करून किमान तिप्पटचा निधी आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. आणि म्हणून आम्ही त्यांनी एक प्रस्ताव मोठ्या मुश्किलनं आपले भरत गोगावले ते योगायोगानं मित्र आहे आणि त्यांनी एक प्रस्ताव कॅबिनेटसाठी तयार केला. मी त्यांना सांगितलं की पूर्ण शेतकऱ्यासाठी करू नका, किमान विधवा शेतकरी ज्यांना घरी त्यांचं करता कोणी नाही आहे, त्या एकल महिला असेल त्या विधवा शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांग शेतकऱ्यांसाठी किमान सुरुवात तर करा ना. कारण रोजगार हमी योजनेचा कायदा हा आपण देशाला दिलेला आहे, ही योजना आपण देशाला दिली, आता त्या योजनेमध्ये सुधारणा करण्याची गरज आहे. एकदा तुम्ही दिव्यांग आणि विधवा महिलांना जर याच्यात घेतलं तरी आपली अर्धी अधिक लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची आपण सुरुवात करतो. ही जर सुरुवात झाली तर ज्या विधवा भगिनी आहे त्याचा मजुरीचा खर्च जर कमी झाला, कारण सगळ्यात मोठं शेतीला येणारं चॅलेंज जर कोणतं असेल तर ते मजुरीचंच राहणार आहे. आज तुम्ही गाव खेड्यात जर गेलो तर एका इकडे नवीन तंत्रज्ञानाशी आम्ही जुळलो नाही, नवीन साहित्य आमच्याकडे उपलब्ध झालं नाही, तर दुसऱ्या इकडे गावात मजूर शिल्लक तरी कुठं राहिलेला आहे, त्याला स्थिरता नाही आहे गावातल्या मजुराला, कारण आमची शेती स्थिर नाही आहे, त्याच्यानं मजूरही स्थिर नाही आहे. आणि ह्या मोठी लढाई आहे खरं तर गावात आता शेती करणं ही आमच्या तुमच्यासाठी मोठ्या अडचणीचा विषय येईल आणि मजुरीला स्थिर करण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून आम्हाला मिळू शकतं. आता जसं दादांना सांगितलं का गोरक्षणाच्या बाबतीत आहे हे चालू आहे, तुम्ही गोरक्षणाला अनुदान देता, गोरक्षणातल्या तुम्ही 4 गाई जर तुम्ही काय म्हणतो ते गोरक्षण तयार गोशाळा तयार केली का त्याला अनुदान आहे.
पण शेतकरी घरी जेव्हा गाय ठेवतो त्याला अनुदान नाही. म्हणजे एकत्रित ठेवलं तर अनुदान आणि शेतकरी ठेवतो त्याला अनुदान नाही आहे. म्हणजे आता आम्ही या सगळ्याचा अभ्यास केला तेव्हा तुम्ही रासायनिक खताला जेव्हा सबसिडी देताय ते डबल तिबल चौबल देता, त्याच्यातलं करप्शन तर वेगळंच आहे. म्हणजे 2 लाख कोटीच्या वरती केंद्र सरकार रासायनिक खताला सबसिडी देऊन मोकळं होतं आणि त्याच्यामध्ये मला वाटतं सगळ्यात जास्त करप्शन जर होत असेल तर 100 पोत्यामागं हजारो पोते दाखवले युरियाचे, तरी त्या कंपनीचा फायदा मात्र अटळ आहे. तुम्ही घाट्यात असू द्या का काही असू द्या, भेटणारं अनुदान सरळ सरळ कंपनीच्या खिशात जातं. आणि मग त्याच्यामध्ये आम्ही नेपाळ या देशामध्ये आता त्यांनी सेंद्रिय खतावर सबसिडी देणं सुरू केली. आणि आम्हाला एका इकडे विषमुक्त शेती म्हणताना तुम्ही म्हणताय गायसेल मारू नका, तणनाशक मारू नका, त्याचे साईड इफेक्ट होते, ठीक आहे नाही मारत, मग तो खर्च द्या ना आम्हाला, काय हरकत आहे. तुम्हाला जर विषमुक्त शेती पाहिजे असेल तर विषमुक्त शेतीसाठी तुम्हाला समोर यावं लागेल सरकारने. तुम्ही जर सरकार म्हणून समोर आले नाही तर एकटा बोजा, जसं गाईचा आणि बैलाचा बोजा एकटा शेतकऱ्याच्या अंगावर पडतोय, त्याला ते वागवावं लागतं. एका गाईला किंवा आम्ही पाहतो भागड गाईला ती कापू नये हे अजितदादा तुम्ही सांगितलं ते बरोबरच आहे, पण तुम्ही गोरक्षा गोशाळेला अनुदान देता तर आम्हाला का देत नाही हे ठासून मांडता आलं पाहिजे. आणि रासायनिक खताला सबसिडी देता तर नेपाळच्या धर्तीवर आम्हाला सबसिडी दिली पाहिजे ना खताले, आमच्या खताले. म्हणजे गोश आम्ही पाहतोय पशुसंवर्धन, पशुचा व्यवसाय जो आहे हाही आम्ही सांगतोय व्यवस्थित एमआरजीएस मध्ये कव्हर होऊ शकतो. हा जर व्यवस्थित अभ्यास करून जर मांडला गेला तर जे काही 10 जनावरामागं किंवा 5 गाई मागं आम्हाला एमआरजीएसचा एक मजूर दिला तर काय हरकत आहे, काय वाईट होत आहे. आता याला व्यवस्थित जर त्या पद्धतीनं समोर घेऊन गेलो तर आज सगळ्यात मोठी म्हणजे मी माझ्या शेतात काम करतो त्याचा पैसा आम्हाला कधीच भेटत नाही आणि तो आम्ही हिशोबातही मांडत नाही. यवतमाळच्या आम्ही जेव्हा पदयात्रेत गेलोय तेव्हा 30 एकरवाला शेतकरी भेटला, म्हटलं का रे मागच्या वर्षीचा नफा किती आला, म्हणजे 30,000 बच्चू घाटा झाला. म्हटलं तुमच्या घरातले किती काम करत होते, तो म्हणे 8-9 लोक काम करत होते बच्चू, 8-9 लोक काम करत होते, नातवापासून तर राजापर्यंत सगळे काम करत होते. त्या शेतकऱ्यांनी त्याची मजुरी पकडलीच नाही आणि त्याच्या मजुरीचं जेव्हा आम्ही गणित काढलं तर तो 30 एकरवाला शेतकरी 3 लाखाच्या घाट्यात गेला, तो त्याची मजुरी पकडतच नाही. आणि मग या सगळ्या याच्यासाठी एक मला वाटतं ह्या सगळ्या मोठा म्हणजे अर्थकारणाशी आणि अतिशय किचकट विषय शेतकऱ्याचा होऊन बसलेला आहे. आणि त्यामध्ये धर्मजातीच्या राजकारणामध्ये आम्ही ही मशाल कशी तेवत ठेवता येईल हा याच्यासाठी असलेला प्रामाणिकपणा, आमची निस्वार्थ भावना, मी हे नेहमी जपणं फार महत्वाचं आहे. राजकारणात काही झालं तरी बेहत्तर, पण मी शेतकऱ्याचा मुद्दा सोडणार नाही, ह्या भावना आम्हाला कायम समोर ठेवावं लागेल. कुठलं कर्ज माफ केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. मी त्यांना म्हटलं होतं की बाबा व्यापारी शेतकरी नका करू ना, चालतंय, ते काही वेगळं करायला गरज नाही. मी तर हे सल्ला दिला होता का आता पुण्याच्या बाजूने 2 किलोमीटरवर जे शेती आहे ती भविष्यात येणे होणार आहे. ती किमान शेती जर आपण पाहतोय का त्याची किंमत 10-10 कोटी एकराची आहे. काढा ना ते शेतकरी, काय हरकत नाही, ते काढले पाहिजे. पण आता आमदार शेतकरी आहे, अजित पवार शेतकरी आहे, अजित नवले ठीक आहे, पण अजित पवार कसं काय शेतकरी आहे? म्हणून हे जे शेतकरी आहे हे काढावंच लागेल, यांना काढावंच लागणार आहे. वर्गीकरण या देशात शेतकऱ्याचं होणं गरजेचंच आहे, कारण श्रीमंत शेतकऱ्यासोबत, श्रीमंत शेतकरी म्हणजे काय तर आता IAS officer शेतकरी आहे. माझ्या भागातली राजाभाऊ 10% शेती हे तालुक्यातल्या सगळ्या व्यापाऱ्यांना खरेदी केली आहे, सगळी रोडवरची.
मला तर असा प्रश्न पडला आहे की शेतीमालाला भाव नाही, शेतीचे भाव कसे काय वाढतात? म्हणजे हा मोठा विषय आहे तसा पाहिला तर. म्हणजे एकंदरीत हा संशोधनाचा विषय, मी थोडा अभ्यास केला, म्हटलं काय भाव तर नाही, आमची जे शेती 8 लाख रुपये एकराची 25 लाख रुपये एकरानं खरेदी करणं सुरू केली आणि लवार बिलकुल रोडवरची सगळी शेती आता शेतकऱ्याची राहिली नाही असं समजा. ते सगळी तालुक्यावरचे, बरं हे काही मोठे व्यापारी नाही आहे, ही त्या तालुक्यावरचे जिल्ह्यावरचे व्यापारी सरळ सरळ आपण पाहतोय त्या सगळ्या खरेद्या करणं सुरू केलेल्या आहे. आणि मग असे जे शेतकरी असेल त्याला आपल्याला काढावंच लागेल, गरीब शेतकऱ्यापर्यंत जावंच लागणार आहे. म्हणून सरसकट कर्जमाफी सोबतच मला वाटते त्यामध्ये हे शेतकरी काढून पॉली हाऊसवाले शेतकरी घेतले पाहिजे. तुमचे जे काही इतर काही नवीन तंत्रज्ञानासाठी काही कर्ज घेतलं असेल, काही भांडवली साठी कर्ज घेतलं असेल किंवा मध्यम मुदतीचं कर्ज असेल, म्हटलं केंद्र सरकारनं मध्यम मुदतीचंही कर्ज माफ केलं होतं, म्हणजे अल्पकालीनच केलं नव्हतं तर मध्यमचं केलं होतं, फक्त दीर्घ मुदतीचं कर्ज माफ झालं नाही आतापर्यंत. पण मध्यम आणि अल्प यामध्ये सुद्धा आपल्याला सरकारसमोर तो प्रस्ताव आपण जेव्हा बसू तेव्हा आपला प्रस्ताव तयार असला पाहिजे का हे ठीक आहे, आपण सुद्धा लोकांसमोर जाऊन आमची काय नेमकी मागणी आहे, कुठल्या शेतकऱ्याबाबत आम्ही बोलतो आहे हे सुद्धा स्पष्ट होणं फार महत्वाचं आहे. असतं का तुमच्या पार्ट्या काय जात धर्म कुठलाही असू द्या, मी एक शेतकरी आहे, मी एक शेतकरी म्हणून आम्हाला जर समोर येता आलं नाही, कारण चळवळ असणं फार महत्वाचं आहे. आणि चळवळ ते कुठल्या, मी तर म्हणतो एखादा मुद्दा कदाचित चुकलाय असेल, पण चळवळ जर संपली तर चुकलेला मुद्दा दुरुस्त करू शकतो, पण थांबलेली चळवळ उभी नाही राहू शकत, लक्षात घ्या. आणि मग सगळ्या चळवळी जर होत असेल तर शेतकऱ्याची चळवळ थांबता कामा नये, काही झालं तरी भेट, काही झालं तरी भेट. ही चळवळ जेव्हा थांबन तेव्हा मी सांगतोय, एका इकडे सरकारवरचा विश्वास उठला तरी खाली लढणारा माझा भाऊ अजून शिल्लक आहे, तो विश्वास माणसाला जगवतो, तो जिवंत ठेवतो माणूस. आज रोज 10 ते 15 atmahatya होते, रोज होते, एवढे तर युद्धातही मरत नाही लोक. ते बावनकुळे जेव्हा आम्ही उपोषण सोडायला आले होते तेव्हा ते दहाडाव सांगितले 250 लोक मरण पावले, 250 लोक मरण पावले. त्याचं सध्या ते दुःखात आहे. नैनानं बजावून सांगितलं का 6 लाख शेतकरी मरण पावले, त्याचं दुःख बावनकुळे तुमच्या चेहऱ्यावर कधीच दिसलं नाही, हे दुःख दिसत नाही. म्हणजे रोज त्याला मी तर म्हणतो एखादा तो खुनकार वाघ असतो ना, त्याच्यासमोर उभा केल्यासारखा शेतकऱ्याची अवस्था आहे. तो कधी खाईन काय सांगता येत, त्याला फक्त 16चीच देर आहे. अशा सगळ्या अवस्थेमध्ये ही लढाई मला वाटते फार ताकदीनं आपण या ऑगस्टच्या ह्याच्यात एका ठिकाणी स्टेजवरचे लोक जरी बसलो तरी एकत्रित बसून मग आपण पुढची अधिवेशनाची तारीख कुठली तरी एका जिल्ह्यात कोणी घ्यायला तयार असेल तर त्या जिल्ह्यात एक मोठं अधिवेशन आपण घेतलं पाहिजे. निवडणुका तर मी तर म्हटलं माझ्या कार्यकर्त्याला काय या येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक लढूच नाही आपण, कारण शेतकरी एकत्र अजून विभागला नाही पाहिजे. त्याच्यासाठी लागेल तर हाय निर्णय घ्यायला आपण तयार आहोत. काही महत्वाचं नाही. काय तुम्ही तिथं तीर मारणार आहे, गेले जिल्हा परिषद सदस्य म्हणून काय मोठा फरक पडणार आहे? कारण या आंदोलनानंतर पुन्हा एक जिल्हा परिषदची निवडणूक येतं, पुन्हा पंचायत समितीच्या निवडणूक आहे, नगरपालिकेच्या निवडणूक आहे. एकत्र झालेला सगळा तरुण आमचा सगळा कार्यकर्ता पुन्हा आम्ही पाहतो त्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये एकमेकाच्या विरोधात तोड ताट होऊन वेगळा होतो. अनायसे मतदानाची प्रक्रिया ही गोंधळच आहे. आपण सगळ्यांनाच बहिष्कार टाकला पाहिजे. सुरुवात करा, का चुनाव लढेंगे भी नहीं और मतदान देंगे भी नहीं.
शेतकऱ्यांचं काळीज कडू साहेब, कडू साहेब, महाराष्ट्राचे बादशाह साहेब, कडू साहेब, कडू साहेब.
तर हे मला वाटते हाय, मला तर ते भीती आहे का आपलं आंदोलन सुरुवात होईल आणि नेमक्या निवडणुका येईल आणि आपलेच लोक आपल्या विरोधात त्या मतासाठी एकमेकाची विभागणी होईल. कारण सगळ्यात मोठं जर लॉस झाला असेल तर राजकारणामुळे सगळ्यात जास्त लॉस आमचा झाला. सगळ्यात मोठं 100% आम्ही त्याचे बळी पडलेला. आणि भाऊ भावाचा नसतो, निवडणुकीमध्ये एवढी वाईट अवस्था आहे तर लोक झेंडा सोडायला तयारच नाही. मी जाधव साहेबांच्या घरी तुम्ही गेले परभणीला, तुम्ही पदयात्रा काढली, मी गेलो. मी प्रश्न विचारला लोकांना की सचिन जाधव हे तरी 35-40 वर्षाचा पोरगा होता, 3500 मध्ये सोयाबीन विकावं लागली आणि त्याने atmahatya केली. त्याच्याबरोबर 9-7 महिन्याचं बाळ पोटात असणारी त्याच्या पत्नीने atmahatya केली. एक बॅनर लावला नाही गावाला, एक बॅनर, त्याचा साधा निषेध, काही नाही, अल्बम सगळं व्यवस्थित. ते जातीच्या नावानं मेलं असतं तर, धर्माच्या नावानं मेलं असतं तर गावच्या गाव पेटायला वेळच लागला नसता. म्हणजे ही कुठली हे संशोधनाचा विषय आहे नवले साहेब, का लोक एका घरी 2 atmahatya झाल्यानंतर गाव तर बंद ठेवायला पाहिजे होतं, नका तालुका बंद. एवढी त्यांना म्हणजे एवढ्या संवेदना राहिल्या नाही. ही मोठे मोठे तुमच्या आमच्यासाठी मोठी म्हणजे अतिशय गंभीर गोष्ट आहे. उलट आम्ही पाहतोय तिथं लगेच कोणी मंत्री किती आलं तर गाव सत्कार गित्कार करायला तयार असते, त्याचं स्वागत करायला तयार असते. राजकारणात तो एवढा वाहून गेलेला आहे का स्वतःच्या बापाला विसरलाय तो. या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात आपण सगळे मिळून जे जे काय असेल त्या आधी काय काय कोणी शिल्लक, जसं अजित भाऊ सांगितलं मी फोन केले, पण आता काही लोकांना अजूनही काही गोष्टी नाही पटत तर त्या पटून घ्यावं लागेल आपल्याला. आणि पटून घेऊन अधिक मला वाटतं आता तुम्ही फोन करा एकदा, जे राहिले नाही आले त्यांच्यासाठी आपण फोन करावा. थोडा समानतेचा कार्यक्रम आखून बाकीचे मुद्दे तुम्ही स्वतंत्र लढा, हे मुद्दे घेऊन सगळे मिळून एकत्र लढा. मला वाटतं तुम्ही उद्धव साहेबांशी बोला, प्रत्येक जण एकमेकाशी बोलून जर हे करता आलं तर मला वाटतं सगळ्यांना घेऊन हे आंदोलन आपण अतिशय ताकदीनं लढू. आणि मला माहित आहे का शेतकरी संख्येनं जास्त आहे, फक्त आता थोडा एकत्र होण्याचीच मोठी अडचण आहे. सगळ्यात जास्त आम्ही संख्येनं आहोत. तो ओबीसी असू दे का मराठा असू दे का तेली असू दे का धनगर असू दे का तिकडे दलित असू दे का मुसलमान असू दे का हिंदू असू दे, संख्या सगळ्यापेक्षा आमचीच जास्त. आणि आम्ही ज्या दिवशी एकत्र आलो तर आम्ही सांगतोय बजेटमधला 50% हिस्सा हा आमचा राहिल्याशिवाय राहणार. त्या बजेटवर आम्हाला ते बजेट जे येतं ना त्या बजेटमध्ये 7.5 लाख कोटीच्या बजेटमध्ये आम्हाला फक्त तरतूद आहे. प्रत्यक्षात तरतूद जर पाहिली तर 9,000 कोटीच्या वरती नाही आहे, 9,000 कोटी आहे 7.5 लाख कोटीच्या बजेटमध्ये. आणि केंद्र जर आता या दोन म्हणजे 10 वर्षाच्या बजेटमधला जर हिशोब केला तर 3 लाख कोटीनं आम्ही कमी गेलेलो आहे, 0.002 आलेला आहे. एवढं कमी बजेट केंद्राला शेतकऱ्यासाठी ठेवलेलं आहे. याचं कारण एकच आहे का तुमच्यावर व्यवस्थित त्यांनी आपला जम बसवलेला आहे. झेंड्याचा जम फार व्यवस्थित बसला आहे. ते जे काही झेंडा पक्षाचा म्हणा, जाती धर्माचा, तो आपल्या आंदोलनानं निघाला तर माझा शेतकरी, मी सांगतोय, फार आनंदाचे दिवस. जे शरद जोशी साहेबांना स्वप्न पाहिलं होतं किंवा आमच्या मायबापांना जे स्वप्न पाहत आहे ते स्वप्न आता खऱ्या अर्थानं समोर येईल अशी अपेक्षा करतो. राजूजी, आपण सगळे, राजूजी शेट्टी असेल, नवलेजी असेल, कैलाजी, आपण देशमुख साहेब, तुम्ही पण, अनिल भाऊ तुम्ही आले, मला वाटलं तुम्ही येणारच नाही, पण तुम्ही आले सगळे, विठ्ठलराव सगळे आमचे, आपण सर्व आलात, बरं वाटलं. आणि आता इथून मला वाटते लगेच आपण बैठक घेऊन अजितजी तुम्ही थोडासा जर पुढाकार घेतला तर बरं होईल, कारण तुम्ही याच्यामध्ये अनुभव बराच तुमचा मोठा आहे. म्हणजे तुम्ही सुकाणू समिती पाहिली, त्याच्यातले सगळे वादविवाद पाहिले, तर हे सगळे एक लेखी जर लिहून ठेवलं आणि त्याच्यावर आपण थोडे 2-3 तास सगळ्यांना चिंतन मंथन करून एक कार्यक्रम आपण सरकारसमोर ठेवू. आपली सगळ्यांची तयारी आहे.
हो हो.
शक्तीपीठ असाल, जे जे काय असणार त्याच्यात त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन, सगळे प्रश्न एकत्रित घेऊन, मला वाटतं सगळ्या कार्यकर्त्याची तयारी आहे.